राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक वनराज आंदेकरवर गोळीबार. पुण्यातील नानापेठमध्ये आंदेकरवर गोळीबार. गुन्हेगारी विश्वात आंदेकराचं मोठं नाव. पाच राऊंड फायर झाल्याची प्राथमिक माहिती. गुन्हेगारी विश्वात आंदेकराचं मोठं नाव आहे आणि त्याच्यावर आता गोळीबार झालेला आहे. पाच राऊंड फायर झाल्याची प्राथमिक माहिती सध्या समोर येते. पुण्यामधून ही मोठी बातमी सध्या समोर आलेली आहे. राष्ट्रवादीचा माजी नगरसेवक वनराज आंदेकरवर गोळीबार करण्यात आलेला आहे. पुण्यातील नानापेठमध्ये आंदेकरवर गोळीबार झाला असून गोळीबारामागचं कारण नक्की काय आहे हे अजून समजलेलं नाहीये. पोलिसांचा तपास सुरू आहे. ज्या ठिकाणी गोळीबार झाला त्या ठिकाणची दृश्य आपण बघतोय. पोलीस तिथे घटनास्थळी पोहोचलेले आहेत आणि या संपूर्ण घटनेचा तपास त्यांच्याकडून सुरू झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, काय घडलं नक्की?
खरं तर साधारणतः साडेआठ ते पावणे नऊच्या सुमारास ही संपूर्ण घटना घडत असल्याची घडली असल्याची माहिती सध्या मिळते आणि आपण आता तिथेच आहोत ज्या ठिकाणी हा संपूर्ण प्रकार घडलेला आहे.
जी जी
अगदी याच नानापेठेतल्या चौकामध्ये जो आहे तो हा संपूर्ण गोळीबाराचा थरार जो आहे तो रंगलेला पाहायला मिळतो आणि सध्या पोलिसांकडून जे आहे ते आता या सगळ्या ठिकाणची जी आहे ती पाहणी केली जाते आणि काही जिवंत काडतुसं देखील पोलिसांना जे आहे ती सापडलेल्याचं माहिती सध्या मिळते.
जी
काही उडालेले काडतुसं देखील पुणे पोलिसांनी जे आहे ते जप्त केलेले आहेत, परंतु सध्याच्या घडीला जे आहे ते माजी नगरसेवक वनराज आंदेकर यांना के एम रुग्णालयामध्ये जे आहे ते उपचारासाठी दाखल केलेलं आहे. खरं तर आपल्याला माहिती आहे की मागील काही दिवसांपासून आंदेकर जे आहे ते चर्चेमध्ये असतात आणि गुन्हेगारी विश्वामध्ये आंदेकरांचं एक वेगळं नाव पुणे शहरामध्ये आहे आणि त्या अनुषंगाने हे सगळं झाले आहे का याचा तपास सध्या पुणे पोलीस करतायत.
जी नक्कीच त्यांचे त्यांच्यावर गोळीबार नक्की कुणी केला काही माहिती सध्या समोर आलेली आहे का?
परंतु
कुणाची नावं समोर येत आहेत का? पूर्व वैमनस्यातून ही घटना घडलेली आहे का?
अद्याप या सगळ्या प्रकरणाचा छडा जो आहे तो पुणे पोलिसांनी लावलेला नाहीये, कारण का अजून काही तासाभरापूर्वी ही सगळी घटना जी आहे ती घडलेली आहे.
जी
परंतु अनेक जण जे आहेत ते रेकॉर्डवरील होते आणि त्यांच्याकडून जे आहे ते अशा प्रकारची धमकी देखील काही दिवसांपूर्वी मिळालेली होती, अशी देखील माहिती जी आहे ती सध्या मिळते. त्यामुळे उद्या सकाळपर्यंत पुणे पोलीस जे आहेत ते नेमकी काय कारवाई करतायत आणि या सगळ्यामध्ये नेमकं कोण दोषी आहे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी यावेळेस आंदेकरच्या कुटुंबियांकडनं काही प्रतिक्रिया समोर येते का? पुढे काय त्याचं शव कुठे ठेवण्यात आलेलं आहे काही समजतंय का?
सध्या आंदेकरांवरती उपचार जे आहेत ते पुण्यातील के एम रुग्णालयामध्ये जे आहेत ते सुरू असल्याची माहिती पुणे पोलिसांकडून मिळते आणि त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ती त्यांच्या नातलगांनी किंवा कार्यकर्त्यांनी जे आहे ती सध्या गर्दी केलेली पाहायला मिळते. परंतु सध्याच्या घडीला पुणे पोलीस याचा तपास करतायत.
जी
आंदेकरांवरती पाच राऊंड फायर झाल्याची माहिती सध्या मिळते. म्हणजे नेमकं हे सगळं कोणाच्या माध्यमातून झालेलं आहे? गुन्हेगारी विश्वामध्ये हे नाव नेहमीच चर्चेमध्ये असतात, परंतु त्यांच्या माध्यमातून गुन्हेगारीच्या माध्यमातून हे झालेलं आहे की राजकीय काही कारणातून झालेलं आहे, कारण का या कसबा मतदारसंघामधून वनराज आंदेकर जे आहेत ते यंदा राष्ट्रवादीकडून इच्छुक होते.
जी
त्यांना देखील या ठिकाणी जे आहे ते आमदारकीचं तिकीट मिळावं यासाठी देखील ते इच्छुक होते, कारण का मागील पाच वर्ष जे आहेत ते वनराज आंदेकर हे नगरसेवक म्हणून या संपूर्ण भागामध्ये काम करतात आणि त्यांच्या माध्यमातून जे आहे ते या संपूर्ण नानापेठच्या परिसरामध्ये मोठा वर्चस्व जे आहे ते या आंदेकर कुटुंबांचं आहे.
जी
त्यामुळे तिथे असा हा प्रकार घडल्यामुळे मोठी खळबळ जी आहे ती सध्याच्या घडीला पुण्यामध्ये व्यक्त केली जाते.
जी रोहन, आपण पुण्यामधून पुण्यामध्ये आहात, तिथली परिस्थिती आपल्याला माहिती आहे. गेल्या पाच वर्षांमध्ये ते तिथले नगरसेवक राहिलेले आहेत, मग त्यांचं कोणी शत्रू आहे का तिथे?
निश्चितचपणाने मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते वर्चस्वाचा वाद जो आहे तो या संपूर्ण नानापेठेच्या परिसरामध्ये आणि पुणे शहरामध्ये वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच पाहायला मिळतो. परंतु अशा प्रकारे गोळीबार करणं किंवा खून करणं ही घटना जी आहे ती मागील कित्येक वर्षांपासून शहरामध्ये ज्या आहेत त्या वाढत आहेत आणि त्यामुळे पुणे पोलीस वेगवेगळ्या प्रकारचे उपाययोजना करतायत. परंतु दोन टोळींमधलं युद्ध असेल किंवा वर्चस्वाच्या वादातून झालेली ही संपूर्ण लढाई असेल, यामुळे सातत्याने जे आहे ते हे सगळे असे प्रसंग जे आहेत ते उद्भवताना पाहायला मिळतात. त्यामुळे याला तोडगा म्हणून पुणे पोलीस काय करतायत, कारण का वेगवेगळ्या गुंडांना जो आहे तो आश्रय इथून मागच्या काळामध्ये राजकारण्यांकडून वेळोवेळी दिलेला पाहायला मिळतोय आणि या सगळ्या कारणांमुळे ही संपूर्ण गुन्हेगारी जी आहे ती पुण्यामध्ये वाढते की काही शंका जी आहे ती सध्याच्या घडीला उपस्थित होते.
जी
परंतु आजचा हा
जी आंदेकर हे नाव गुन्हेगारी विश्वामध्ये फारच नावाजलेलं तुम्ही सांगितलेलं आहे. दरम्यान नक्की कोणकोणत्या प्रकारचे गुन्हे आंदेकरावर आहेत?
वनराज आंदेकरांची संपूर्ण कुटुंब जे आहे ते पुणे शहरामध्ये मोठं आहे, म्हणजे संपूर्ण नानापेठेमध्ये हे एक मोठं आंदेकरांचं कुटुंब मानलं जातं. अगदी त्यांच्या घरातील अनेक जण जे आहेत ते राजकारणामध्ये देखील पाहायला मिळत होते, वेगवेगळ्या पक्षांमध्ये पाहायला मिळत होते. तर गुन्हेगारी क्षेत्रामध्ये देखील या आंदेकर कुटुंबातील अनेक नावं जे आहेत ती घेतली जातात. अनेकदा मोठ्या प्रमाणामध्ये जे आहेत ते या सगळ्यांमध्ये जे आहे ते तुरुंगाची हवा देखील अनेक आंदेकरांनी दिलेले पाहायला मिळाले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये हे संपूर्ण आंदेकर कुटुंबाचं वर्चस्व जे आहे ते या संपूर्ण भागामध्ये जे आहे ते पुणे शहरामध्ये पाहायला मिळतं. परंतु सध्याच्या घडीला जे आहे ते वनराज आंदेकर जे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक देखील होते, या संपूर्ण नानापेठेमध्ये त्यांचा दबदबा देखील मोठ्या प्रमाणामध्ये होता आणि त्यांच्यावरती जर का त्यांच्याच भागामध्ये नानापेठेमध्ये जर का अशा प्रकारे जर का त्यांच्यावरती गोळीबार झाला असेल तर ती मोठी गोष्ट आहे आणि पुणे पोलिसांसाठी ही खूप मोठं आव्हानात्मक आहे.
जी नक्कीच, या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असंच असू द्या, तिथली अपडेटेड माहिती आपण घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.